अमीन बिनिया जम्मू पट पाहता.
आता कुणीही बोलायचं नाहीये, फक्त निमन साहेब बोलणार आहे. हा, तुला.
पहा बिनिया पैलवान एकाच रवी गवारे भाऊ, म्हणजे एकाचाच निर्णय फायनल होईल. नंतर सर्वांनी सहकार्य करा आणि स्वतः कार्यसम्राट आमदार दिलीप शेठ मोहिते पाटील सांगितलं म्हणून हिंदू मुस्लिम हा नाम तुझे है सागर, हा सागरजी गवारे, लहान मुलं मागे घ्या जरा. हा हे सिकंदर फास्ट सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. पंजाब गाजवलं, सगळंच गाजवलं. जम्मूचा पैलवान पटपा अतिशय तगडा, तोही चॅम्पियन आहे, तगडा कुस्ती, जोडीला जोड मिळाला अमीन बिनिया जम्मू, आणि त्यामुळं काही घडू शकतं. तगडा कुस्ती मोहोळगावचा विश्वास हरगुले वस्ताद आणि गंगावेस तालमीत सराव करणारा हा महाराष्ट्र केसरी. प्रत्येक घराघरात ज्याला नाव माहित नाही असं महाराष्ट्रातलं एकही घर नाही. पहा, एकही घर नाही असं. सिकंदर शेख म्हणल्यानंतर सर्वांना प्रेम केलं. पहा बजरंग बलीचा हा भक्त. आणि आता सांगितलं ना आमदार साहेबांनी, आदरणीय दिलीप शेठ मोहिते पाटलांनी, हिंदू मुस्लिम ऐक्य काय असतं आणि ते या कुस्तीच्या माध्यमातून कोई पुकारा करे शेरे अली का, कोई गर्जना करे बजरंग बली का. आणि म्हणून सहावी गदा समीर दादा आणि तुमचे कुटुंबीय आणि विश्वनाथ गवारे आणि सर्व यात्रा कमिटी, उत्सव कमिटीला खरोखर कौतुक आहे. सर्वांनी मैदान चांगलं, सर्व कार्यक्रम तोला मोलाचे, सगळ्यांना बरोबर घेऊन एकमेकाला विश्वासात घेऊन ही देवकार्य, हे देशकार्य, राष्ट्रकार्य याही वर्षी अत्यंत पार पाडलेलं आहे आणि पार पाडत आहात. आणि खरोखर तुम्हाला पीरसाहेबाच्या कृपाशीर्वादानं, देवदेवताच्या कृपाशीर्वादानं उदंड उदंड आयुष्य तुमच्या सर्वांच्या हातून असंच विकासाचं कार्य आणि या राष्ट्राचं कार्य होईल हीच पीरसाहेबाच्या चरणी विनम्र प्रार्थना करून वणी तो चेतवावारे चेतविताची चेतवतो केल्याने होत आहे रे आणि केलेची पाहिजे. कोण पुषा शकताला रोगीशे बराडी दिसे, कळा नाही कांती नाही, शक्तिबुद्धी दुरावली, दास म्हणे ऐशी करा सदा मारुती हृदय धरा. हनुमानाची भक्ती हीच शक्ती आणि हीच निश्चिती, बच्चा बच्चा उतरवा. हाच मोईचा मैदानाचा संकल्प घेऊन घरी जा. आपली मुलगा असो मुलगी असो, मनानं मेंदून मनगटानं चांगले संस्कार आणि शिक्षणानं आणि खेळानं तरबेजच करायच्या. या सर्वांसाठी सर्वांची एकजूट एकी महत्वाची आहे. शिवप्रभूंना एक एक मावळा निर्माण केला तसं आपल्याला एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ याप्रमाणे सर्वांना मिळून अठरा पगड जाती धर्माचे लोक एकोपाने नांदत राहिलो, एकोपाने नांदायचे आपल्याला, एकमेकाच्या सुख दुःखामध्ये आपल्याला जायचं, हेच खऱ्या अर्थानं जीवनाचं सार्थक आहे, हेच आपल्याला मिळवायचंय. म्हणून मरावी रूपी कीर्ती रूपी शबान सिकंदर शेख आणि अमीन बिनिया. पट पहा दोघांचे, कुछ भी हो सकता है. लड़िए पहलवान अमीन बिनिया, जीत हासिल करो, लड़ो दिलो जान से, जीत हासिल करो शान से. आणि सिकंदर एक हुकमत पवित्रा फूल देणार दोघही. असा सिकंदर शेख लढवय्या मल्ल आणि फुलगावचं अधिवेशन गाजवलंच, महाराष्ट्र केसरी मिळवली असा हा लढवय्या मल्ल. अनेक मैदान आणि पंजाब, हो पंजाब, अरे बाप रे बाप, हो छडी टांग छडी टांग छडी टांग हो.